महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या Kolhapur जिल्हा कार्यालयाच्या वतीनं यंदाही सलग चौथ्या वर्षी गणेश उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या उत्सवादरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवर कार्यालयाला भेट देत होते. मान्यवरांच्या उपस्थितीत श्री गणरायाच्या आरतीसह विविध उपक्रम होत होते.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं गणेश उत्सवादरम्यान विविध उपक्रम राबवले जातात. Kolhapur जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं सलग चौथ्या वर्षी गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यालयाला भेट देत होते. पुष्कराज क्षीरसागर, अभिनेते स्वप्नील राजशेखर, भरत जाधव, दिग्दर्शक अजय कुरणे, शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक अजय कुमार सिंदकर, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, उबाठा गटाचे शिवसेना शहर प्रमुख रविकिरण इंगवले, वाणिज्य सल्लागार चेतन नरके, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, क्रीडाईचे अध्यक्ष KP Khot, Shiv Sena जिल्हाप्रमुख संजय पवार, माजी आमदार अमल mahadik, गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती संपन्न झाली. या पत्रकार संघाचं काम कौतुकास्पद आहे. या संघाला आवश्यक ते सहकार्य करण्याचं आश्वासन पृथ्वीराज mahadik यांनी दिलं. तर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. दरम्यान यूथ आयकॉन कृष्णराज mahadik, माजी नगरसेवक ईश्वर परमार, डॉक्टर वसीम मुल्ला यांच्या हस्ते बुधवारी सायंकाळी आरती संपन्न झाली. मान्यवरांचा पत्रकार संघाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयस बागवान, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, उपाध्यक्ष कृष्णात चौगुले, सचिव सुरेश पाटील, कार्याध्यक्ष दत्तात्रय बोरगे यांच्या हस्ते सन्मान झाला.